बुधवारी रात्री येऊर गावातील पाटोणपाड्यातील स्वामी समर्थ मठाशेजारील असलेल्या एका गोठ्यातून दोन बैल पळवून नेण्याचा गोवंश तस्करांचा प्रयत्न स्थानिकांनी हाणून पाडला. या दोन बैलांना बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देण्यात आलं होतं. त्यापैकी एक बैल आज दुपारपर्यंत ग्लानीत होता. दरम्यान, सदर घटना जिथे घडली तिथे पर्यावरण कार्यकर्त्या नताशा आव्हाड यांनी भेट दिली. अप्पू नावाचा गुंड हे कृत्य करत असून त्याला पोलिसांकडून अभय दिलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. येऊरच्या पाटोणपाड्यात राहणारे आदिवासी नागरिक बिलास बरफ यांचा स्वामी समर्थ मठाशेजारी गोठा आहे. या गोठ्यात रात्री अंधाराचा फायदा घेऊन काही समाजकंटक घुसले. त्यांनी इंजेक्शन लावून दोन बैलांना बेशुद्ध केलं. त्यानंतर टेम्पोत टाकून त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न देखील केला. ही बाब उघडकीस येताच ग्रामस्थांनी एकत्र येऊन या गोवंश तस्करांना चोप देऊन गोवंशाची सुटका केली. याचवेळी स्थानिक महिला पत्रकार नेहा गायकवाड यांनी चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना भारतीय युवा मोर्चाचे कार्यकर्ते अमित मिश्रा यांनी चित्रीकरणापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. तसेच आपण बजरंग दलाचे कार्यकर्ते असून हे प्रकरण इथेच संपवून टाका असे म्हणत स्वतः फिर्यादी होण्याची तयारी दाखवली. मात्र त्यास नकार दिल्यानंतर अप्पू आणि अमित मिश्रा यांनी नेहा हिला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला असं पूजा हेंदोळे यांनी सांगितलं. दरम्यान, पर्यावरण रक्षण चळवळीत सक्रिय असलेल्या नताशा आव्हाड यांनी सदर ठिकाणी भेट दिली. न्यायालयाच्या आदेशानुसार येऊरमध्ये सायंकाळी सात वाजेनंतर इतर वाहने सोडण्यास मनाई असताना अप्पूची गोवंश तस्करीचे वाहन आज सोडलेच कसे? गुन्हा दाखल करताना चालढकल का केली? एकीकडे भाजपावाले गोवंश रक्षणाचे कायदे करत असताना दुसरीकडे गोवंशाची तस्करी करत आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व सात नंतरची येऊरची प्रवेशबंदी कठोर करावी अशी मागणी नताशा आव्हाड यांनी केली आहे.
त्याला पण आणायला पाहिजे त्यावेळेला कसा तरी करून.
भरत होते आधी काय असेल ते बघून घेऊ आपण. मग नंतर एवढे सगळे पोरांना बघून त्यांनी मग प- सगळं हे येऊन तिकडे त्यांनी बघितलं. मग तो त्यांनी नंतर आज वरती गेले का काय असेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या, माझा आणि याचं काही कनेक्शन नाही. पण तो जो होता त्याला पकडलेला आम्ही, तो कंटिन्यू त्या अप्पूभाई अप्पूभाई वरून आम्हाला धमकी देत होता.
हा, नाव घेत होता. त्याची shooting आहे.
नंतर तो अप्पूभाई आला इथं, एक त्याची गाडी, त्याच्यात अ, पाच सात पोरं आणि एक दहा पंधरा गाड्या असतील बाईक, ते घेऊन सगळे ते पोरं आमच्यावर धावून आले. पण तेव्हा नंतर आमची पोरं बघून ते शांत झाले. मग नंतर गाई वगैरे बघितले आणि गाववाले आले सगळे.
तेवढ्यात आम्ही धावलो ना सगळे.
अ, ही बातमी जशी आमच्याकडे पोचली तशी ते सकाळी सकाळी आम्ही आलो आहोत आणि तुम्हाला पूर्ण घटनेची माहिती तर ह्यांनी दिलीच आहे. आणि ह्या पुढेही ह्याच्या पहिलेही येऊरच्या ग्रामस्थांना जो त्रास झाला आहे त्यांच्या अ, त्याच्याबद्दल आम्ही अ, वसंत विहार अ, पोलीस स्टेशन जे आहे तिथे, वर्तक नगर पोलीस स्टेशन आहे तिथे गेलो आहे, पण कधीच त्यांनी आमच्या कंप्लेंटची दखल नाही घेतली आहे. आता एवढं मोठं प्रकरण झालं, त्याच्या पाठी अफ्फू नावाचा कोणी एक डॉन आहे ज्यांनी पंचवीस लोकांना पाठवून इकडच्या ग्रामस्थानांना मारायचा प्रयत्न केला, जेव्हा ती लोकं त्यांची बैल वाचवायचा प्रयत्न करत होती. तर मला हा प्रश्न आहे की कोणाच्या दबावाखाली इकडचं जे पोलीस स्टेशन आहे ते ह्यांची कंप्लेंट घेत नव्हतं आणि हा अफ्फू जो वागळे एस्टेटला राहतो त्याचे इथे काही इलिगल बंगलेही आहेत आणि हे प्रकरण ह्याच्या पहिलेही त्यांनी केलं आहे, तरी त्याला काही त्याच्या अगेन्स्ट कोणी ॲक्शन नाही घेतली. तर हा कोण एवढा मोठा डॉन आहे आणि ह्याच्या दबावाखाली का पोलीस काही करत नाही आहेत, हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे. आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही न्यूज जेव्हा पसरली आणि व्हायरल झाली व्हॉट्सॲपवर, तेव्हा बी जे पी युथ मोर्चाच्या लोकांनी एक तिक त्याचा जो लीडर आहे ठाण्याचा ना, काय नाव त्याचं, अमित मिश्रा नावाच्या एका मुलानी इकडच्या ग्रामस्थांना फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या मदतीसाठी येतो.
मिश्रा म्हणून, मिश्रा ना, मिश्रा, अमित मिश्रा.
आणि इथे येऊन त्यांनी काय केलं असेल, त्यांनी चक्क सांगितलं की आपण मांडवली करूया, तुम्ही हा विषय सोडून द्या, तुम्ही अजिबात हे
हम्म सोडून द्या. काय पैसे पाहिजेत बोला आणि विषय सोडून द्या.
पोलीस स्टेशनमध्ये ह्याबद्दल जाऊ नका. तर हा दुटप्पीपणा जो आहे बीजेपीचा आणि बजरंग दलाचा, ह्याचा हा पूर्ण तुमच्यासमोर खुला पडला आहे की जेव्हा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना राजकारणासाठी जेव्हा त्यांना वोट वोटची गरज असते तेव्हा ते दोन धर्मांच्या मध्ये तेढ निर्माण निर्माण करायचा प्रयत्न करतात. पण जेव्हा हा विषय आहे, एवढा गंभीर विषय आहे, तेव्हा तुम्ही मांडवली करायचं बघता. म्हणजे हे हे पहिले पण असं खूप झालं आहे. आता कालच तुम्ही बघितलं तर अनुराग ठाकूर तिथे कोणाबरोबर बसलेले, शाहिद आफ्रिदी बरोबर बरोबर बसलेले. हे बीजेपीचं राजकारण आहे आणि नागरिकांना आता त्याची त्याची म्हणजे खरं बीजेपीचं काय रूप आहे ते लोकांसमोर आलेलं आहे. आणि हा सेम प्रकार त्यांनी इथेही केला आहे. हा
एफ I R मध्ये गोतस्करी पण नाही लिहिलंय त्यांनी.
हा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सगळा पुरे सगळे पुरावे असूनही ह्या लोकांकडे त्या इंजेक्शन आहेत ज्याच्यानी ह्या बैलांना त्यांनी बेशुद्ध केलं, ते सगळं सगळे पुरावे असूनही गौहत्याचा कलम पोलीस स्टेशननी त्याच्यात टाकला नाही आहे.
हं रश्शा, कपडे सगळं आहे.
आणि ह्याचं कारण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना त्यांना ऑब्व्हियसली बिचाऱ्या पोलिसांना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं नाही आहे. आणि आता संजय केळकर जी इकडचे जे ग्रामस्थान आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला प्रयत्न करतायत, तर मलाही त्यांना हेच सांगायचं आहे त्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही ह्याची जी चौकशी आहे ती एकदम नीट करा आणि ह्याच्यात बघा की ह्याच्यात कोण हा अफ्फू आहे, हा कोण एवढा मोठा डॉन आहे की तो एवढ्या गायी चोरतो आणि पोलीस त्याच्याबद्दल काहीही करत नाही.
नाही, ह्याच्या आधी त्याला तो इथे आला, नेहा गायकवाडला फोन केला, तिने प्रेस नोट टाकली, ती पत्रकार आहे. हा, तर तिने माझी छोटी बहीण आहे आणि पत्रकार आहे. त्या रात्री आम्हाला कुठे मदत मिळत नाही, थोडं पोलिसांचा रंग बघून म्हणजे की तुम्ही बैल सोडून देता ना, मग आम्ही बैलच नेऊन तुमची कोंडवून ठेवू वगैरे असं बोलायला लागल्यावर मग तिला सांगितलं तू न्यूज कर. तर त्याच्यामुळे मग ते म्हणायला लागले की तो त्यांनी हिला फोन केला नेहाला की नेहा तू इथे आलीस ना तर मी येतो, मी बजरंग दलचा आहे असं त्यांनी सांगितलं. आता खरं काय खोटं काय ते तपास मला नाही. तो तोंडाने बोलत होता मी बजरंग दलचा आहे. आणि विलासदादाची बैल असून विलासदादाला कंप्लेंट करायला नव्हता देत, मी माझ्यावर कंप्लेंटर मी बनतो, मी कंप्लेंट करतो. म्हटलं तुझी बैलच नाही आहेत तर तू काय कामाला कंप्लेंट करायला चाललाय, ज्याची बैल आहेत त्यांनीच कंप्लेंट करू देत. म्हणून मग विलासदादालाच पाठवला कंप्लेंट करायला. सॉरी, तर तो त्याच्यामुळं तो बोलत होता की मी आहे बजरंग दलचा आहे आणि मी कंप्लेंटसाठी मी आलेलो आहे. आणि सकाळी नेहाला कॉल करून तो सांगतो की तू न्यूज डिलीट कर, नाही तर मग तो बाई मुंबऱ्याचं नाव घेतो तो स्वतः, आपण नाही, आम्हाला माहितीच नाही हा अपू कुठला आहे.
तो तो अपू राहतो वागळे एस्टेटमध्ये
हा, आणि हा माणूस नाव घेतो मुंबऱ्याचा भाई आहे की तुला बघेल, म्हणजे ती लहान आहे म्हणून तिला धमक्या दिल्या जातात.
आणि नेवा नावाची जी पत्रकार आहे तिला धमकी दिली जाते.
न्यूज नेहा धमक्या दिल्या जातात.
इथे महिला सुरक्षिततेचा पण विषय येतो.
हा, आणि गेटवर ना दोन वाजता गाडी टेम्पो वरती येतो बैल न्यायला, मग का नाही गेटवर चौकशी होत?
यापुढे जसं ह्यांनी सांगितलं तसं
आमची पोरांच्या पोरांकडे लायसन नसले ना तरी ते गेटवाले अडवतात.
हा सर्वात हा मुद्दा आम्ही लास्ट टाइमही उचलून घेतलेला.
म्हणजे गावातल्यांसाठी गेट बसवलाय तुम्ही. हा गेट कुणाच्या सुरक्षेसाठी आहे? गावातल्यांच्या का बैल बिल रात्री दोन अडीचला गाडी येतात, गेटवर विचारलं कुणाला काही सांगता येत नाही. मागाचा प्रकार जो मुलांच्या बाबतीत झाला तेव्हा बारा सत्तर बाईक एकदा उतरल्या, तेव्हा पण आम्ही गेटवर प्रश्न केला का रात्रीचे बारा वाजता दहा आणि अकरा वाजता जर परमिशन नसताना सत्तर बाईक तुम्ही फुटेज द्या ना आम्हाला. आम्हाला एका बाईकचा नंबर भेटला, पोरांना कोण मारून गेलं, म्हणजे आम्ही पोरांची इथं कोणाची मर्डर पडेपर्यंत अजून गप्प बसायचं का येऊरवाल्यांनी?